नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठा समाजाची मोठी फसवणूक, प्रकाश आंबेडकरांचा दावा. जर सरकारनं जरांगे यांची फसवणूक केलेली आहे असा दावा केला जात आहे. खुद्द मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या काही व्यक्तींनाही तसा दावा केलाय. असं असतानाच आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी थेट सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत मोठं विधान केलंय. त्यांनी मराठा समाजाला फसवण्यात आल्याचं म्हटलं आहे. 2023 साली मुंबई उच्च न्यायालयानं निर्णय दिला होता. या निर्णयाच्या पॅराग्राफ 13मध्ये जे नमूद केलंय ते वाचून दाखवतो. या निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधता येत नाही, तसेच कुणबी ही जात नाही, तो व्यवसाय आहे. जो GR काढला तो फसवणार आहे. हा GR बेकायदेशीर आहे, तो कायद्याच्या विरोधात आहे. मराठा समाज जो आनंद व्यक्त करत आहे तो क्षणिक आहे, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. भाजपानं या लोकांना फसवलं का याचा खुलासा करावा असं आवाहनही प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. दरम्यान आता प्रकाश आंबेडकर यांच्या या दाव्यानंतर मनोज जरांगे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.